Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. Sari आणि ब्लाऊजची फॅशन ही वारंवार बदलत असते आणि आपण त्यानुसार ती फॅशन करत देखील असतो. सध्या साडीच्या सेम रंगाचा किंवा रनिंग blouse घालण्याऐवजी कॉन्ट्रास्ट रंगाचे blouse खूप जास्त प्रमाणात घातले जात आहेत. साडी ही प्रत्येकीला आवडते आणि साडीची सुंदरता ही ब्लाऊजवर अवलंबून असते. साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा blouse घालण्याचा फायदा म्हणजे आपल्याला एकच blouse हा अनेक साड्यांसोबत वापरता येतो. तर मग एक असा blouse जो आपण दहा वेगवेगळ्या कलरच्या साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकतो, तर तो एक blouse आणि दहा साड्या कोणत्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तो एक blouse म्हणजे पिंक कलरचा म्हणजेच गुलाबी रंगाचा blouse. गुलाबी रंगाचा blouse हा तुम्ही गुलाबी रंगाच्या साडीसोबतच नव्हे तर इतर दहा वेगवेगळ्या रंगांच्या साडीसोबत देखील वापरू शकतात. तर नंबर एकची साडी आहे नारंगी रंगाच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. हे अगदी लेटेस्ट आणि खूपच सुंदर असे कॉम्बिनेशन आहे आणि काटापदराच्या साड्यांसोबत नारंगी आणि गुलाबी हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसते. नंबर दोनची साडी आहे पोपटी रंगाच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. सिल्कच्या साड्या किंवा पैठणी तसेच काटापदरांच्या साड्यांमध्ये गुलाबी रंगाचे कॉम्बिनेशन हे अतिशय क्लासी दिसते. नंबर तीनची साडी आहे पिवळ्या रंगाच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. पिवळ्या रंगाच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse हा खूपच आकर्षक दिसतो आणि हा लुक पारंपरिक वाटत असल्यामुळे तुम्ही सणावारांना किंवा लग्न समारंभाला हे कॉम्बिनेशन घालू शकतात. नंबर चारची साडी आहे निळ्या रंगाच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. हे कॉम्बिनेशन खूपच उठावदार व शोभून देखील दिसते. रॉयल ब्ल्यू आणि नेव्ही ब्ल्यू हे निळ्या रंगाचे दोन्ही शेड्स गुलाबी रंगाच्या ब्लाऊजसोबत खूपच छान दिसते. नंबर पाचची साडी आहे हिरव्या रंगाच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. हिरव्या आणि गुलाबी रंगाचं हे कॉम्बिनेशन सध्या खूपच ट्रेंडिंग असे आहे आणि हे कॉम्बिनेशन अतिशय आकर्षक देखील दिसते. नंबर सहाची साडी आहे पर्पल कलरच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. गुलाबी आणि पर्पल हे कॉम्बिनेशन खूपच ट्रेडिशनल आणि आकर्षक असे आहे. नंबर सात ग्रे कलरच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. ग्रे हा जरासा डल कलर आहे. जर तुम्ही ग्रे कलरच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse घातला तर तुमची ग्रे कलरची साडी आणखीनच जास्त उठावदार आणि आकर्षक दिसते. नंबर आठ गोल्डन कलरच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. हे कॉम्बिनेशन अतिशय क्लासी आणि स्टायलिश लुक देणारे आहे. नंबर नऊ स्काय ब्ल्यू ब्ल्यू कलरच्या साडीसोबत गुलाबी रंगाचा blouse. स्काय ब्ल्यू कलर हा थोडासा लाईट असल्यामुळे जर तुम्ही स्काय ब्ल्यू कलर साडीवरती गुलाबी रंगाचा blouse ट्राय केला तर हे कॉम्बिनेशन खूपच रिच आणि हटके दिसतं. नंबर दहाची साडी आहे क्रीम कलरच्या साडीसोबत गुलाबी रंगाचे blouse. लाईट आणि डार्क हे कॉम्बिनेशन सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. हे कॉम्बिनेशन देखील खूपच स्टायलिश आणि आकर्षक लुक देणारे आहे. तर मैत्रिणींनो, या होत्या दहा वेगवेगळ्या कलरच्या साड्या ज्या तुम्ही गुलाबी कलरच्या ब्लाऊजसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वेअर करू शकतात. तसेच तुम्ही आणखीन कोणकोणत्या कलरच्या साडीवरती गुलाबी रंगाचा blouse घालतात ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.